नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपल्या भारत देशात अनेक सण साजरे केले जातात. तसाच एक महत्त्वाचा सण आहे येत्या चौदा फेब्रुवारी दिवशी. व्हॅलेंटाईन्स डे नाही, तर ह्या दिवशी आहे वसंत पंचमी. होय, वसंत पंचमी पण अनेक लोक सण म्हणून साजरी करतात. तर वसंत पंचमी म्हणजे माघ महिन्यातील पंचमी आणि म्हणजेच सरस्वती मातेचा जन्मदिवस. सरस्वती मातेचा जन्मदिवस ह्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की हा सण नेमकं कुठली लोकं साजरी करतात. सरस्वती माता म्हटली की संबंध येतो शिक्षणाचा किंवा त्या सर्व लोकांचा ज्यांचा ह्या ना त्या प्रकारे शिक्षण क्षेत्राशी संबंध येतो आणि इवन कलाक्षेत्र, ज्यांचा कलाक्षेत्राशी संबंध येतो त्या लोकांसाठीही हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. तर वसंत पंचमी नेमकी कशी साजरी करतात, त्या दिवशी नेमकं काय करतात किंवा काय करायचं असतं ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अनेक लोक अर्धवट माहिती घेतात आणि थोड्याफार चुका करतात. तर थोड्याफार चुका, गैरसमज टाळण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा. तर जसं मी सांगितलं की हा वसंत पंचमी सरस्वती मातेचा जन्मदिवस इम्पॉर्टंट आहे सगळ्या स्टुडंट्स, टीचर्स किंवा जे कोणी एज्युकेशनल इन्स्टिट्यूट चालवतात ते, कलाक्षेत्राशी, जे कोणी अभिनयाशी, गायनाशी अशा इत्यादी क्षेत्राशी जे संबंधित असतील त्या सर्वांसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. तर ह्या दिवशी करतात काय? सरस्वती मातेचा जन्मदिवस म्हणजेच सरस्वती मातेचं पूजन. ह्या दिवशी खास करून पिवळ्या रंगाला महत्त्व आहे. शक्य असल्यास पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करावी. सरस्वती मातेला पण पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करावी आणि कुठलाही गोड पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवावा. तोही जर पिवळ्या रंगाचा असेल तर अगदी उत्तम. तर असं करून सरस्वती पूजा करावी. ह्याच्या व्यतिरिक्त सरस्वती मातेचं कुठलंही स्तोत्र किंवा कुठलाही मंत्र त्या दिवशी म्हणावा. तुम्हाला जर थोडीफार गायनाची आवड असेल किंवा थोडंफार जर भजनाचं नॉलेज असेल तर त्या दिवशी सरस्वती मातेचं पूजन केल्यानंतर एक दोन सरस्वती मातेची भजनं म्हणावी. जसं मी तुम्हाला एक दोन उदाहरण देते. नमो शारदा नमो शारदा नमो शारदा माता, किंवा शारदे शारदे आदी माते शारदे. तर खरंच ॲटलिस्ट ह्या दिवशी असे सुंदर भजनं, गाणी म्हणून ती एन्जॉय करा. त्याच्यामध्ये थोडा वेळ तरी घालवा आणि बघा तुम्हाला काय अनुभव मिळतो ते. तर अशा प्रकारे सरस्वती पूजन आपल्याला करायचं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त ज्यांना कोणाला शिक्षणाशी संबंधित ज्या कुठल्या गोष्टीची सुरुवात करायची, एखादं इन्स्टिट्यूट स्टार्ट करायचे, शाळा बांधायची किंवा कुठल्याही क्लासचं ओपनिंग करायचे किंवा त्याची भूमिपूजा करायची किंवा कुठल्याही पुस्तकाचं जर प्रकाशन करायचे किंवा तुमच्या क्लासचे ॲडमिशन स्टार्ट करायचे किंवा तुम्हाला कुठल्याही एक नवीन स्तोत्राचं पठण सुरू करायचं आहे, कुठला एखादा नवीन क्लास जॉईन करायचा आहे, तर हा दिवस अगदी उत्तम. पूर्वी लहान मुलांसाठी पाटीपूजन हा एक विधी असायचा. म्हणजे त्या दिवशी मुलांचा हात धरून पाटीवरती काही अक्षरं गिरवत होते, म्हणजे त्या मुलांची शिक्षणाची सुरुवात. तर अशा विधीसाठी हा दिवस अगदी उत्तम. आता मी एक खास गोष्ट सांगणार आहे विद्यार्थी वर्गासाठी. आजकाल एक शब्द प्रचलित आहे, मॅनिफेस्टेशन. मॅनिफेस्टेशन म्हणजे काय? आपली एखादी इच्छा पूर्ण करून घेणे. तर विद्यार्थी वर्गाची इच्छा कोणती? आम्हाला चांगले मार्क्स मिळावे, आमची प्रगती व्हावी. तर अशी इच्छा मनात धरून सरस्वती मातेच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर मेडिटेशन करा, यश निश्चित मिळेल. असं म्हणतात की अगदी मूढ मनुष्य पण, म्हणजे अगदी मूर्ख, ज्याला काहीही इंटेलिजन्स नाही आहे, अशा व्यक्तीने पण जर सरस्वती मातेची आराधना केली तर त्याच्या बुद्धीमध्ये फरक जाणवतो, त्याच्या बुद्धीची प्रचंड प्रगती होते. अशी उदाहरणं आपल्या हिस्ट्रीमध्ये आहेत. होय, कारण मी मायथॉलॉजी हा शब्द कधीच वापरत नाही, मी इंडियन हिस्ट्री म्हणून असंच संबोधते. आपण जर शोधलीत ना तर अशी अनेक उदाहरणं तुम्हाला सापडतील. तर हा दिवस मिस करू नका, सरस्वती मातेचं पूजन करा आणि आपल्या देशात अशा ज्या काही परंपरा आहेत त्या चालू ठेवा, हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ह्याच्याबद्दल काही वेळेला थोडे गैरसमज पसरतात. मी व्हिडिओमध्ये सांगितलं की पिवळ्या रंगाला महत्त्व आहे, होय आहे, पण जर तुमच्याकडे पिवळी वस्त्र नसतील, पिवळा ड्रेस नसेल, पिवळी साडी नसेल तर त्याबद्दल मनात शंका ठेवू नका. असं हट्ट धरू नका की नाही नाही मला सरस्वती पूजन करायचं आहे, मला पिवळा ड्रेस नवीन हवाच हवा, असं नाही आहे. तुम्ही इतर कुठल्याही रंगाचा ड्रेस घालून मनोभावे पूजा केलीत, सरस्वती माता तुमच्यावर नक्की प्रसन्न होणार. तर जसं मी सांगितलं की पिवळा रंग, पिवळी फुलं नाही मिळाली तर त्यासाठी धडपडू नका. जे काही अवेलेबल आहे, अगदी फुलं नसली तरी मनोभावे पूजा करा. तुम्हाला एखादं स्तोत्र मंत्र येत नसेल लिंक चेक करा, यूट्यूबवर प्ले करा आणि शांतपणे बसून ऐका. एक सांगू, ह्या सगळ्यामध्ये इम्पॉर्टंट गोष्ट असते ती म्हणजे उपासना. तुम्ही किती श्रद्धेने ती उपासना करता ते जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही काय इन्ग्रेडियंट्स वापरता किंवा इतर काय गोष्टी वापरता, किती छान फुलं वापरता, किती छान ड्रेस घालता, ह्याला तितकंसं महत्त्व नाही आहे. ते तुमच्या आवडीवर आहे, तुमच्या चॉईसवर आहे. तर महत्त्वाचं आहे ते म्हणजे मनापासून केलेली उपासना. तर महत्त्व द्यायचं आहे आपल्याला उपासनेवर. ह्या गोष्टी जर साध्य असतील तर अवश्य करा, पण जर शक्य नसतील तर मनात कुठलाही किंतु ठेवू नका. तर सगळ्यांना येणाऱ्या वसंत पंचमीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. सगळ्या विद्यार्थी वर्गांना अनेक अनेक आशीर्वाद. सरस्वती मातेचा आशीर्वाद आमच्या सगळ्या विद्यार्थी वर्गावर कायम असो.